आमचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत आणि सरकारान आता जी आमची घरां आतापर्यंत सांग्या सारख्या हातून भितर पांच टक्के कितें टी सी सीपीचे परमिशन कंस्ट्रक्शन कितें कांय केलें ना वयर मुख्य मुख्यमंत्र्यांनी एक कॅबिनेट डिसिजन घेतलें आनी एकाच बरोबर आमची नायन्टीन सेवेंटी टू पहिली जी प्लॅनाचेर आसात आसा, आसा आसा, ती घरां आयज त्यांचे कंस्ट्रक्शन लायसन असा त्यांनी हे सेटलमेंट झोन असा हे काय पळयनासतना नसना ती भाटकारच्या भाटात आसा किंवा ती गरमेंटाच्या जमिनी आमंद दाजीची आम्ही आसा दादिचे पळयनासतना नायन्टीन सेवेंटी टूच्या सर्वेचे लागलेली सगळीं घरां एका बरोबर सेटलमेंट झोन आणि कायदेशीर अशी करून दुसरे आयज जो तो झाला सगळ्यांनी आयकलो की हे चेन म्हणून टर्म दोन हजार चौदाच्या पहिली आम्ही हे दिले हे एन नंबर ते हे एन नंबर आयज डिस्कशन जातले असा ताजे जा की ती सगळी करपा खातीर कायदो हाडटलो तिसरी गजाल असा की आमकां व तिसरो जिल् जात भितर काणकोण केपे सांगे आणि दारबानोडा असा व जिल्लो आमकां केल्लो आसा जो आदिवासी चड हें जातलो की डॉमिनेटेड आदिवासी भाग असा तो तिसरो जिल्ह मेळ जर जाय जाल्यार तांकां एटेंशन मेळटलें चड फंड्स मेळटले आणि एस टी समाजाच्या लोकांक वयर तांकां योजना स्किम्स जातल्यो तसेच एक सेंट्रली लोकेटेड म्हूण आमकां लागी जातले आम सो ह्या सगळ्या कडेन अनुसरून ते मुख्यमंत्र्याचें अभिनंदन खातीर करंचायतीचे सरपंच डेप्टी सरपंच हांगा हांगा आयिल्ले असतात सगळ्या सगळ्या पंचायती आम्ही आज आम्ही बुद्धी आले फेमिली भीत मेळपास खास करून आमचे माननीय मंत्री सुभाष पाडसे त्याचबरोबर मुख्यमंत्री हे फाटल्या दिसून जो पण काय हे केल्ले कडे असा की सगळी घरां जी ब्याहत्तरच्या नंतरची जी घरं आज बेबोघारात घर बोग ते पुढाकार घेऊन जी केल्लो कायदा केल्लो असा त्या कायद्या भीत आम्ही त्यांना खास करून मुख्यमंत्र्याक अभिनंदन करपा आमचे संपूर्ण सांगे भागातले पंच जेणेकरून आम्ही आमचा जो मतदारसंघ आसा तो ग्रामीण भाग आसा आणि आम्हाला शंभर टक्के लोकांना खूपशा लोकांना फायदा असा त्यामुळे आम्ही मन काळजातल्या आज सगळे सांगेवासी याच्या वतीन आम्ही मुख्यमंत्र्याचे तसे आमच्या माननीय मंत्र्यांचे आम्ही अभिनंदन करण्या माझे नाव चंद्रकांत देऊगावकर हा भाटी पंचायतीचो सरपंच आता सांग त्याप्रमाणे एकोणीशे ब्याहत्तर जे सर्वे नंबर लागलेले सर ती घरां इतली वर्सां हांव सरपंच झालेल्या हांव पळयतालो की त्यांना नंबर ना ना कांय आनी नाय गोवोरमेंटाच्यो फेसिलिटीज कांयच घेऊ मेळनासल्यो पूण डॉक्टर प्रमोद सावंत आमच्या सीएमन हे डिक्लेअर नंतर ह्यान फुडें तरी तांकां सगळ्यो सवलती आमच्या गोरमेंटाकडल्या ते, लागून आमी सगळे सरपंच म्हणजे आमच्या सांग्याचे सरपंच तसे आते न्यूली एच्या नंबर दिले आहेत सरां सांगून थंचोय कियां फक्त आता उदर नाईट ना, ना बले की जे नंबर दिलेत आहेत ते घरांचे ते बॉब मारताले की नंबर देऊन आम्हाला फायदे किती असा एच्या नंबर दिवस पण आज जे सीएमन डिक्लेअर केले नंतर त्यांविधा जो मिळटल त्याक लागून आम्ही सीएमचे तसेच मंत्र्याचे अभिनंदन आसा तुम्ही कशा पळयता की जे सुभाष बाब मंत्री झाला आमदार झालेला की सगळी तुमची कामं जातात थिंजा येऊन बोब मारीत असता हा सुभाष फळदेसई आता सुभाष फळदेसई एक मोस्ट ऍक्टिव्ह पर्सन राजकारणात नसताना सुद्धा सांगे सांग्या वासल्याचे भागीजान आता की सुभाष फळदेसई सारखं एक आमदार आमच्या आणि सरकारचे अभिनंदन करतात की आता मंत्रीपद दिलं त्यामुळे आज जो सांग्याचा जो फेर विकास जाता ते कारणीभूत आमचे मान्य मंत्री असतात आणि म खूप खुशी भोगा की सांगा की आमचे वेगवेगळे जे प्रोजेक्ट मोठे प्रोजेक्ट कारण आमचा खास जो भाग असा एस टी डॉमिनेटेड आता त्यामुळे आज आमच्या खूपशो एस टी खाती स्किमे असतल इतर समाजा समाजाखात सुद्धा हे सुभाष फळदेसांच्या माध्यमातून काम काम फुडं वतात खूप उमेद भोगा पत्रकार माध्यमातून लोकांपर्यंत सांगा की सुभाष फळदेसारखं व्यक्तिमत्व या सांग्यार सदोदित रावचे अशी बी आमची अपेक्षा माझे नाव बृंदावारक नेत्राळी पंचायतीचे सरपंच आज आमक खूप उमेद जाता की आज संपूर्ण गोया भातून एक उत्साह आहे की खूपशी घरां जी एकोणीशे ब्याहत्तरच्या पहिलीची पंचायतीन रजिस्टर असा जे रेगुलर पंचायतीन टॅक्स भरतात त्यांच्या बाकीचे सगळे डॉक्युमेंट्स काढून एकच डॉक्युमेंट म्हणजे जे पंचायतीन टॅक्स भरतात त्या डॉक्युमेंट्सांचे आज सगळी घरां रेग्युलायज आणि ॲथॉरॅज करून दिवप कायदे पास केला असता त्याबद्दल <laughs> सरकारचे तसेच मुख्यमंत्री आणि आमचे सांगेचे आमदार भाई फळदेस यांचे अभिनंदन संपूर्ण सांगे मतदारसंघातले सरपंच पंच मेंबर डेप्युटी सरपंच आज सगळे हंगर असतात त्यांचे अभिनंदन करता खाती त्याचबरोबर वाड्या भागां भितर जे साळवलीचे धरण झाले एकोणीशे पंच्याऐंशी पासून जे प्रश्न पडून आशिल्ले क्लास वन क्लास टू हे जे बऱ्या पद्दतीन तेजे सुटावी जाल्ले असतात लोकांक तेज्यो ऑर्डरी इशू केली के असतात एक वर्ष झाले माननीय आमदारान त्यांचे ते काम हाती घेऊन त्यांना पुरेपूर्ण अशी सोय दिली असा सांगे भागांभत जो गेल्या पांच वर्सां जो सतरा ते बावीस या काळां भितोर जो गॅप पडलेला डॅवलॉपमेंटात तो आज धा वर्ष फाटले पांच वर्षाचा गॅप आम्ही भरून काढलेला असा जी वेगळी वेगळी कामं सांगे संघा भतूर कारण सांगे संघ व खूप मोठा असा आणि त्याच्या आमचे वेगळी वेगवेगळी कामाची जे आज पायबडणी आसा वेगळी वेगवेगळे डॅव्हलपमेंट मार्गाक लागलेले आसात आणि सांगायचे म्हणजे एक खूप अशा एक लिडराच्या फाटल्यान आम्ही काम करतात आणि कार्य करतात ज्या सरकारा भितर त्या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून काम करतात आज अभिमान दिसता की वेगळे भागातल्या संपूर्ण गोंयकाराक न्याय मेळपाचो न्याय काम ह्या सरकारान या सरकारा मुख्यमंत्र्यान आमच्या तशेंच सांगेच्या आमदारान आणि सोशल वेलफेअर मिनिस्टर केले असा एटलिस्ट सांगपा खातीर आनी आणि त्यांचे अभिनंदन खातीर आज आम्ही हांगा स्पेशली येसरा जिल्हा हा हेड आता आनी आणि विशय चालूच तुमकां तुमचे मत आसा असं म्हणजे आता जे सरकारान जो निर्णय घेतलेला तिसऱ्या अभिन अभिनंदन करारखे आसा कारण तेजी अत्यंत गरज असली आणि चार तालुक्याचा समावेश जाता समावेश प्रामुख्यान